Hello friends, Dhanashree Prathamesh Gaikwad भाषण म्हणून दाखवते तुम्हाला, तुम्ही ऐका. Good morning everyone, respected principal, teachers, parents and my love dear friends. At first, I would like to wish you all Independence Day. Today is fifteenth August or celebrating Independence Day. Thank you. Jai Hind Bharat.
Thank you.
आता तर सुट्टी झाली, चला मी जायचे. मिळाले. काय बनवलं?
भाजी.
कोणती? द्या खायला.
ए, या भिंती कोणी खराब केल्या एवढ्या घरातल्या आपल्या? कोणाच काम आहे?
शीशाचं काम आहे.
बघितलं का? तिचं नाव सांगते आता. दोघींनी खराब केलं. किती खराब केलं घर बघा, किती घाण दिसतंय आपलं. आता आपले ऑडियन्स काय बोलल, धनश्री आणि श्रीषाचं घर किती घाण आहे.
मी नाही. मी चालले आता कामाला, बाय.
जेवण खाऊन घ्या.
जेवण खा खाल्ली.
चल. आमच्या जेवण आहे.
भेळ करायची का?
आमच्या जेवण आहे.
हा, आम्ही चालले, बाय. लेट होते एक तर.
खाना सुका खाना खाओ, खाना खाओ.
चला, मी आले, मी आले, मी आले शाळेत. चल बाय. आता मी
जेवण भाजी खाऊन घे.
आता मी कामात चालले आहे सध्या. हा, बाय.
जेवण भाजी खाऊन घे.
जेवणचं काय, मी चालली बॅग घेऊन.
आता मी ती खाईन जेवण भाजी.
मेथी म्हणणे.
आंब्याच्या भाजी, आंब्याच्या भाजी मोकळ्या मला.
आठ किती वाजले? साडेआठ वाजले. चल, आले मी. बॅग ठेवून येते. थंड वाजली ना, हातपाय धुते. चार्जिंगला फोन लावते.
दा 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 दा
लावला लावा द्यायचं.
दा दा दा.
चल, आठवतो
खाते तुझ्या.
आलं
दा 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 दा.
तो पुसत्या. मी आले खायला. चल, मी थोडं फिरून येते बाहेर, थोडं बाहेर
ये ये खाते.
दीदी. माझी ढोल बनवती ढोल. दीदी, तुमची ते पाहुणे आले, पाडीवरून पाहुणे आले. हा, त्यांना घरात घ्या. त्यांची गाडी इथं उभा आहे, त्यांची गाडी इथं उभा आहे पाहुण्याची.
टाइम आहे अजून.
त्यांना घरात. मी तर तर कामावरून आल्या. Bye bye. Hello friends, Dhanashree Prathamesh Gaikwad. माझं नाव धनश्री. मी इंग्लिश मीडियमला तुम्हाला भाषा म्हणून दाखवते. मग मा ऐका ऐका. Good morning everyone, respected principal, teachers, parents, all my black dear friends. At first, I would like to wish you all Independence Day. Today is fifteenth August, or celebrating Independence Day. Thank you, Jai Hind Bharat. Thank you, Daddy. दाखव. A for B for ball, C for cat, D for dog, E for elephant, F for fish, G for grapes, H for hen, I for ice cream, J for joker, K for kite, M L for lion, M for monkey, N for nest, O for orange, P for parrot, Q for queen, R for rose, S for sun, T for teddy, U for umbrella, V for van, W for watch, X for X-ray, Y for rat, Z for zebra.
वा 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 वा, very nice.
Z for zebra. Hello friends, तिथं माझी बहीण आलेली आहे व्हिडिओमध्ये आणि मी धनश्री आहे आणि मी इंग्लिश मीडियम रस्तापूरला जाते आणि आणि इथं मी आहे आणि माझी बहीण खेळते इथं फोटोसोबत आणि मला यूट्यूब चॅनल बटन येणार आहे पुढच्या वर्षी. मी आज ब्लॉग बनवते आणि मी खेळते इथं माझ्या बहिणीसोबत. तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनल व्हिडिओ लाईक करा. आज मी तुम्हाला रस्ते म्हणून दाखवते. हा बा, जनगण मन अधिनायक जय भारत भाग्य
विधाता, पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंगा, हिंद हिमाचल यमुना गंगा, उच्चल जलधि तरंगा, तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मागे, गाये तव जय गाथा, जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता, जय हे जय हे जय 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 हे, भारत माता की जय, भारत माता की जय. आता ही ब्लॉक्स मोठी बिल्डिंग बनवते. याचा सारा कापूस काढायला जाऊन छान दिसतंय. हे पा, दिसलं का? याच्यावरती ठेवायचं. हा, माझी बहीण कशी बनवते माझ्यासारखी कशी बनायचं. हे हे काढायचं पहिले, खाली दिसतं मग. काढलं का? परत एकदा असं ठेवायचं, पडू नाही शकून. असं पडलं का, पडायला आलं का, असं ठेवायचं. पडायला आलं का लगेच खाली खाली ठेवायचं. हे दुसरी ब्लॉक बनवायची. आता ही बी बिल्डिंग बनायचं सुरू करू आणि ही बिल्डिंग बनवतोय. परत एकदा सुरुवात करू बिल्डिंगची. हा, आता हे पा, बिल्डिंग पडायला आली आता. याच्यापेक्षा बिल्डिंग पडायला आली का, ही प बिल्डिंग पडती आणि याच्यावरचे मी एवढे ब्लॉक एवढे करते.
शिशू बस, पडन दे अंगावर.
हा, आता एवढे.
एका बाजूला एक लावा, एकदाच जास्त वरती नका लावू, मग पडतं ना खाली. जास्त हाईटचे नका बनवू.
आता ह्या पा, माझं बनवून झालंय. आता हे आता हे परत एकदा बनवतो आम्ही, परत एकदा सुरुवात करतो. आ, आ, आमची बिल्डिंग बनवून नाही अजून झाली. आता ह्या पा, केवढी बिल्डिंग बनवतो ना आम्ही. एवढी बिल्डिंग कोणाला बनवता नाही आली. पा, आता कोणती बिल्डिंग ब्लॉक हे पा, आता आमची बिल्डिंग
व्हेरी नाईस.
एकदम घर हाऊस भारी दिसतंय आपलं. पा, अजून अजून घर हाऊस बनवावं लागेल. हळूच काढायचंय आज. अजून एक घर हाऊस बनवू आम्ही. हे पा फ्रेंड्स, आता आ- आम्ही एक अजून बी घर हाऊस बनवणार आहे. ते उंची पाडी आणि ते ढग दिसतं का, त्याच्यावानी बनवतो आम्ही. आणि तुम्हाला बघू शकते आमचे व्हिडिओ. आणि पण आम्हाला अजून बी खेळायला लागून अजून बी व्हिडिओ बनवायचे. हा, ये ना नुसतं तिथे परत पाडवते. हे पा, आमचे सारे ब्लॉग्स झालेले आहे, मग त्याच्यामुळं आम्ही एवढे सारे बनवतो. आणि तुम्ही बघू शकता एवढे भारी आहेत आमचे व्हिडिओ का तुम्ही बघतान आणि एकवर बघतान. पण टेडी मेडी बनवून राहिले. हे पहा, एकवर बॉक्स एकवर बॉक्स. आता हे झालं का किती आहे सांगायचे. पा माझ्या ब्लॉग्स अजून चालू नाही. आता बा कशी बनवते मध्ये ठेवायचं मला. नाही घे मग दे अजून ब्लॉक सांग. इथे ठेवलं का?
चला आता भेळ खायला
नको
चला ना.
फ्रेंड्स, थांबा, तुम्हाला अजून गेम्स बनवून दाखवते. आता ही नवीन गेम आहे, पुढच्या वर्षी मी परत गेम पडणार पडणार आहे, मग दुसरी गेम तुम्हाला सांगते. आणि आता आम्ही
अरे दादू आता चला खाली, भेळ खायला बोलवलं आजीने, चला.
नाही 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 आम्हाला खेळायचं आहे. Blocks and the bell, blocks and the bell, blocks and the bell, yes and friend.
हे काय बनवलं? छान बनवलं यार.
हे हे पाडी उंची छान आहे ना?
हम्म.
थांबा, आम्हाला अजून बनायची, अजून आमची नाही झाली. दीदी तुम्ही एक एक पीठ जोडून द्यायचे. पहा सध्या तुम्ही बघू शकता. आता ही आम्ही लय मोठी पाडी उंची बनवणार आहे याच्यापेक्षा. पहा तुम्ही बघू शकता याच्या पुढं डॉग्स अँड the bed. पहा आमची एवढी छान बिल्डिंग आहे. अजून आमची बिल्डिंग नाही झाली, आता आम्हाला अजून बी बिल्डिंग बनायची यांच्या पुढं अजून. आता पहा मी कसं डग बनवते आणि कसं बनवते इथं इकडे बघायचा, मग तुम्ही आमच्यासारखे शिक्षण शिक्षण ह्या पहा. आणि अजून मी आणून सांगले. पहा अजून आणायचा. हॅलो फ्रेंड्स, माझं नाव दिदी सीता आणि मी माझ्या बहिणीसोबत आता खेळून राहिले ब्लॉगसोबत. आणि मग आणि एव बिल्डिंग बनवून राहिली मी एवढी मोठी. आणि दीदी अजून ब्लॉग सांगते, दीदी अजून ब्लॉग सांग. आणि हे पहा इथं माझी बिल्डिंग पडायला राहिली. आता सध्या बनवून राहिली बिल्डिंग आणि शिशाने एवढी घाण केली बिल्डिंग. आता मी आमची बेडरूम ना छान करते. आणा का आता मी सध्या इथं माझ्या बहिणीसोबत खेळते ब्लॉग सोबत आणि एवढं मोठं ब्लॉग्स बनवते का फ्रेंड्स, तुम्ही बघू शकता. माझे व्हिडिओ लाईक चॅनल बटन युट्यूब. हे पहा, आता पडायला आलं, पडून ती आता पहा तुम्ही एक एक ठेवलं परत परत त्यांना खाली करते, ते पडायला मागं आला आता. ओय. आता परत पडेल पडले ते. आता परत बनवून दाखवते तुम्हाला फ्रेंड्स. आता माझ्या बहिणीसोबत आता ह्या पण माझी बहीण काय बनवते, ब्लॉग्स बनवते. आणि इथं मी बसले माझ्या बहिणीसोबत खेळत आणि इथं माझी बहीण ब्लॉग्स आणते इथून.
शिशू बस लागल आता, बस लागल.
छान ब्लॉग्स आणते. आणि हे मिकी माऊसचे ब्लॉग्स आहेत. पा हे ब्लॉग्स एवढे छान आहेत, त्यांना पहिले झटका लागते आपल्याला. हां, हे पा, अशी बिल्डिंग बनवतो आम्ही आता आमच्या फ्रेंडसोबत. आम्ही एवढी भारी बिल्डिंग बनवतोय का आम-, आम-, आम्ही तुमचे ब्लॉग आम्ही ना. हे पहा, आता मी कोणती बनवते हे, हे व्हिडिओ ना उद्यापासून बनवीन. आणि इथं माझ्या पप्पाने आयफोन घेतलाय आणि इथे ब्लॉग्स बनवते मी आणि पप्पा व्हिडिओ काढते. आणि जिशा हे आणते माझी बहीण काय हे ब्लॉग्स आणते खेळायला, हे बनवायला आणते. एवढे ब्लॉग्स आणते का आम्हाला खेळायला आणते ती. आम्हाला आमची बिल्डिंग पडू वाटते. आता आम्ही पडू शकतोय. आमची वरती ब्लॅ वरती बिल्डिंग पडू शकते.
बस श्रीशू पडलं तर पायाला लागल.
आता आता मी हे बनवून राहिले ब्लॉग्स.
ते पडलं तर पायाला लागल, बाजू सरक धनु लागल ते.
आता
बस आता एकावर एक नका करू, त्याच्या बाजूला लाव.
आता आम्ही हे बनवतोय. आता हे पहा, आमची बिल्डिंग बनवून झाली. आता तिकडची बिल्डिंग बनवणार आहे आणि तिकडची बिल्डिंग बनवणार आहे आणि सारी शिडीची बिल्डिंग बनवून मी.
बा त्याच्यावर नको टाकू शिशा, बस
हा, आता आम्ही दुसरी बिल्डिंग बनवून राहिलोय.
त्याच्यावरच काढ काही.
आता आम्ही ही बिल्डिंग बनवतोय कोणती ब्लॉक्स अँड ब्लॅक्स. आणि हे पहा, आमची बिल्डिंग आता झाली का ही, मग ही मग ही मग तिकडची मग झाली का, मग या साऱ्या मग झालं का. मग आता आमचे ब्लॉग सारे होणार आहे इकडचे. आणि मी काय करते सांगू का? हे काही बी बनवते blocks and the bearing stop. पडायच्या मागं आल्या. यांच्यावरचे सारे ब्लॉक्स काढते मी. आता एवढे सारे ब्लॉक्स काढते आणि हे थोडं राहून देते आणि मला बसायला. हां, आता मी सध्या बनवते, तुम्ही बघ बघा. आणि आता मी आता पाडून देणार ना सध्या माझी ब्लॉक्स अँड बिल्डिंग तुम्ही बघू शकता. आणि हे पहा, आणि शिशा माझी बहीण बनवते आणि मी बी बनवते. आम्ही ब्लॉक्स बनवते एवढे मोठे, आम्ही बनवू शकतो एवढे मोठे blocks. Good morning everyone, respected principal, teachers, parents, on my blog dear friends. At first, I would like to wish all happy, happy Independence Day. All happy Independence Day. हे पहा, परत एकदा बनवतो आम्ही. आम्हाला सुरुवात करायची. आम्ही एवढ्या आणतो जेवढ्या व्हायला नाही पाहिजे. हे झालं का मग लगेच होईल. एवढे राय एकावर एक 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 एकावर एक. मग तुम्हाला समजन का? मी आता एक ब्लॉक्स बनवते. पहा, अजून दीदी तुम्हाला शिकवत्या. हा पहा कशा बनवते शिकवते. आता आम्हाला हे बनवायचं सुद्धा. ती वरती कोणते कोणते ब्लॉक्स ठेवायचे मी इथे जोडीन बरं का. ठेवले माझे ब्लॉक्स. अजून मला इकडं बी ठेवायचे, इकडं बी ठेवायचे आणि माझं लवकर होईल. आता पहा, आता पहा एवढं राहिले, एवढे बोल एवढी होणार आहे माझी बिल्डिंग. हे पहा फ्रेंड्स, आता माझी बिल्डिंग एवढी होणार आहे, एवढी होणार माझी बिल्डिंग. आणि तुम्ही बघा, आता ही मी सुद्धा बनवते माझ्या बहिणीसोबत आणि माझी बहीण बी बनवते माझ्यासोबत. हा पहा, एक वर एक ठेवलं का? माझी बहीण तेव्हा खेळून नाही द्यायची, आता खेळून द्यायची. हा कशी खेळतो आम्ही पहा एकदा. आमची झाली पण आता एवढी बिल्डिंग बन, ही बहीण ही बहीण आणि लगेच झाली माझी. हा थांबा आता थोडी थोडी बंद ते. हं. आता एवढी बिल्डिंग बनवून तुम्हाला भेटते. ती एवढी राहिली. थांबा आता एवढी राहिली माई. एका एवढी राहिली. हा. पप्पा एवढी होईल. परत देतो तुम्हाला, शिकवते. आणि हे पहा, दिसलं का? याच्यावरती ठेवते. I I हो दिदे, तू इथं ब्लॉक्स खेळत आहे आणि मी खेळते ना इथं.
नको तिथं घेऊ, ती मेहनत करते ना, तिथं तिला खेळू दे.
ते बी केवढी मेहनत अरे मी तुझं नेत नाही.
नको ना, मारायचं नाही तसं डोक्यात.
मला अरे तू इथं सा साडी इथं ठेवायचं आहे, मग घ्यायचं मी. तू हे असं ठेवायचं. ओ मावशी, एक द्या बरं मला.
नको दीदी, तीच तिला खेळू दे
ओ मावशी, अजून द्या.
शिशूला.
द्या.
ए नको घेऊ तिचं, देतील तीच तिला लावून.
थोडं देता का मावशी?
एवढे कशाला घेतले? नको नको, आण तुला तिथून दोन.
नको दिदे,
अगं तिला खेळायला राहू दे ना, तिने किती मेहनत केली, तीच आणत होती सगळे ब्लॉक. राहू दे तिला, खेळू दे.
माझा ब्लॉग घेतला तिने.
तिनेच आणलेले सगळे.
मम्मी एवढी वेळ नाही म्हणून.
अरे मग तुला म्हणलं होतं नको घेऊ तिचं,
आज नाही घ्यायची.
त्याच्यामुळे पडलं ते. चला आता भेळ खायला, नंतर यावर नंतर खेळा परत. भेळ खाताना आहे ना, भेळ खाताना चला चला ते राहू दे शिशू.
हम्म. आई माझा व्हिडिओ नाही,
अगं एक घेऊ दे ना तिला.
माझा व्हिडिओ ब्लॉग खतम केला नाही करते.
अजून बनवायचे मला एवढे ब्लॉक्स. हे माझे ब्लॉक्स आहेत आता.
नको घेऊ तिचे.
एवढे ब्लॉक्स होते माझे. मग तुम्हाला सांगते कसं बनवलंय मी हा. बघा फ्रेंड, आता मी बनवलंय सध्या. अजून माझं एवढं काम राहिलंय.
आता भेळ खायला जाऊ म्हण.
पप्पा, आता आपण अजून भेळ खायला नाही जायचं. एक मिनिट थांबा, तुम्हाला सगळं बनवून दाखवतो.
अरे वा, व्हेरी नाईस, छान. तू जिंकली. हा, छान.
बघ फ्रेंड, मग आता माझं झालंय. आता मी खायला चालले. हा, मी खायला चालले. युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बाय फ्रेंड्स, आता मी जेवायला चालले माझ्या बहिणीसोबत.